राज्यात 29 महानगरपालिका निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचंड वाताहत झाली. अहिल्यानगर वगळता इतर कुठेही त्यांचा पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला नाही. राज्यात अनेक ठिकाणी अजित पवार, शरद पवार हे काका पुतणे एकत्रित निवडणूक लढले खरे, पण खास करून या काका पुतण्याला पुणे आणि पिंपरी चिंचवडकडून अपेक्षा होत्या. पण या दोन्ही पालिका भाजपने एक हाती आपल्या ताब्यात घेतल्यात. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत असं का झालं? मतदारांचा काका पुतण्यावर असलेला विश्वास आता राहिलेला नाहीये का? हे सगळं आपण या व्हिडिओत समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. खरं तर शरद पवारांचं राजकारण पुणे वगळता कधीच मेट्रो सिटी भोवती राहिलेलं नाहीये. ग्रामीण सहकारी संस्था, कारखाने, जिल्हा परिषद या चौकटीतच शरद पवारांनी राजकारण केलं. त्यामुळे शहरी प्रश्न, मध्यमवर्गीय मतदार याबाबत पवारांना घेणं देणं नव्हतं. भाजपवर ज्याप्रमाणे धर्माचं राजकारण केल्याचा आरोप होतो, तसाच आरोप हा शरद पवारांवर जातीचं राजकारण केल्याचा होतो. तर आता अजित पवारांच्या बाबतीत देखील असंच बोललं जात आहे. अजित पवार देखील आपल्या काकांप्रमाणे संधी साधू राजकारण करत असल्याने नवमतदार या पक्षामुळे प्रभावित झालेला नाही आणि या पक्षाकडे आकर्षित देखील झालेला नाही, हे प्रकर्षाने दिसतं. पण सगळ्यात महत्त्वाचं, आता अजित पवारांच्या राज्यातील राजकारणावर मोठा परिणाम होईल का अशा चर्चा सुरू आहेत. परंतु शरद पवारांना चेक करण्यासाठीच भाजपनं अजित पवारांना जवळ घेतलेलं आहे. कारण बारामती, पुणे जिल्हा आणि एकूणच मराठा राजकारण पाहता जोपर्यंत शरद पवारांना चेक करण्याचं काम अजित पवार करतायत तोपर्यंत महायुतीला अजित पवारांची गरज आहे. त्यामुळे या निवडणुकीचा अजित पवारांच्या राज्याच्या राजकारणावर नक्की परिणाम होणार नाही असं राजकीय जाणकार सांगतायत. राष्ट्रवादीला दोन्ही पक्ष एकत्रित आल्याचा फायदा होईल असं वाटलं होतं, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे पत्रकार परिषदेसोबत फक्त 2 दिवस प्रचारात उतरलेल्या दिसल्या. त्यांनी प्रशांत जगताप यांच्याबद्दल केलेली तुच्छतापूर्वक कमेंट मतदारांना बिलकुल आवडली नव्हती. त्यातूनच त्यांची पक्षाच्या कार्यकर्त्यांप्रती असलेली भावना सगळ्यांना दिसून आली. पिंपरीमध्ये अमोल कोल्हे, रोहित पवार अगदी शेवटी शेवटी प्रचारात उतरलेले दिसले. परंतु रोहित पवारांनी अजित पवारांवर, अजित पवारांच्या पक्षावर, त्यांच्या नेत्यांवर केलेले आरोप आणि पुन्हा त्याच पक्षासाठी रोहित पवार हातमिळवणी करत असल्याने मतदारांना हे काही फारसं रुचलेलं नाही. रोहित पवारांनी पिंपरीत थोडं लक्ष घातलं, पण सगळा प्रचार हा अजित पवारांच्या भोवतीच फिरताना दिसला. अजित पवार ज्या भाजपसोबत राज्याच्या सत्तेत आहेत त्याच भाजपला त्यांनी थेट लक्ष केलं, हे देखील पिंपरीच्या मतदारांना पटलं नाही. यामुळे लोकांमध्ये असंच वातावरण राहिलं की हे तर नंतर एकत्रच येणार आहेत. मग इकडे पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढले याचा फायदा थेट भाजपलाच झाला. विरोधातील एक आवाज त्यांनी कमी केला. अजित पवारांनी दुसऱ्या राष्ट्रवादीशी जुळवून घेऊन त्यांना अधिक जागा दिल्या, त्यांना चर्चेत आणलं. जाहीरनाम्याच्या पत्रकार परिषदेत अजित पवारच बोलत होते, सुप्रिया सुळेंचा आवाजच नव्हता. शेवटच्या टप्प्यात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतील पक्षप्रवेश कमी झाले, मात्र अगदी प्रचाराच्या मध्यापर्यंत अजित पवारांकडे होणारे पक्षप्रवेश हे बहुतांशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून होते. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होता, तो शेवटपर्यंत दूर झालाच नाही.
ही निवडणूक भाजपनं ज्या प्रकारे हाताळली आहे ते फार महत्वाचं होतं. भाजपचं विकास धोरण त्यांनी लोकांसमोर मांडलं. देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात सभा घेतल्या, वेगवेगळ्या योजना मांडल्या आणि पुण्यातील लोकांच्या रोजच्या प्रश्नांविषयी ते बोलले. ते लोकांना जास्त भावलं. अजित पवारांनी मेट्रो मोफत देण्याची जी घोषणा केली ती फडणवीसांनी एकाच शब्दात खोडून काढली. लोकांना फडणवीस यांचं मत पटलं. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येणं हा एक चकवा होता. याचा सगळा राजकीय फायदा हा भाजपलाच झाला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील न येतील याबाबत अजित पवार प्रचाराच्या शेवटच्या दिवशी बोलले आणि यावर काहीही विचार झालेला नाही असं सांगितलं. शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीच्या एकमेव विद्यमान आमदारांच्या कुटुंबातून 2 पेक्षा अधिक उमेदवार भाजपच्या तिकिटावर लढले. त्यांच्या मतदारसंघात एकही उमेदवार राष्ट्रवादीच्या चिन्हावर नव्हता. अशी परिस्थिती असताना अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादींच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अनेक असे मुद्दे देखील या निमित्ताने समोर झाले आणि ते उपस्थित करण्यातही आले. सुरुवातीपासूनच देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांमध्ये हे स्पष्ट होतं की अजित पवारांची राष्ट्रवादी ही निवडणूक स्वतंत्रपणे लढेल, तसेच ही लढत मैत्रीपूर्ण असेल असंही देवेंद्र फडणवीसांनी वारंवार स्पष्ट केलं होतं. त्यांच्या बोलण्यात खरं तर मतविभागणीचा डाव होता असं दिसून आलं. पुण्यात भाजपला एक हाती सत्ता हवी होती, त्यासाठी पुण्याचे महापौर राहिलेल्या मुरलीधर मोहोळ यांना भाजपने केंद्रात मंत्रिपद दिलं होतं. त्यांच्याकडेच या निवडणुकीची सारी सूत्र होती. मोहोळ यांनी देखील ही निवडणूक जिंकण्यासाठी कुठलीच कसर सोडली नाही. आपल्या अनुभवाचा त्यांनी पुरेपूर वापर केला. पुण्यात काँग्रेसची चांगली ताकद होती हे निकालानंतर पुन्हा एकदा स्पष्ट झाले. पुण्यात काँग्रेसला कोणताही मोठा लीडर नसताना त्यांनी 15 जागा जिंकल्या. याचाच अर्थ पुण्यात भाजपचा जो विरोधक आहे तो विरोधकच मतदारांनी काँग्रेसमध्ये शोधला. अजितदादा पुण्यात काँग्रेसला सोबत घेण्यात यशस्वी ठरले असते तर त्यांना आणखी चांगला रिझल्ट मिळाला असता. पुण्याचा संपूर्ण निकाल आला तेव्हा 165 पैकी भाजप 119, अजित पवार 27, शरद पवार 3 आणि काँग्रेस 15, शिवसेना ठाकरे 1 अशा जागा मिळाल्यात. पुण्यात शिंदेची शिवसेना MIM यांना एकही जागा मिळालेली नाही. पिंपरी चिंचवडमध्ये 128 जागांपैकी भाजप 84, अजित पवार 37, शिवसेना शिंदे गट 6, अपक्ष 1 अशा जागा मिळाल्यात. काँग्रेस, शरद पवार आणि ठाकरे गटाला इथे एक देखील जागा मिळालेली नाही. या सगळ्यात karyarambhचे असे 6 निष्कर्ष निघतात. त्यातला नंबर 1चा निष्कर्ष असा आहे की भाजपसोबत सत्तेत राहून भाजप विरोधी प्रचार करणं ही अजित पवारांची सर्वात मोठी आणि मूलभूत चूक ठरली. राज्यात भाजपसोबत उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आणि महापालिकेत त्याच भाजपवर टीका करायची हा दुटप्पीपणा शहरी मतदारांना अजिबात पटला नाही. नंबर 2चा निष्कर्ष असा आहे की अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र की वेगळे, मैत्रीपूर्ण की राजकीय, हा प्रश्न शेवटच्या दिवसापर्यंत अनुत्तरित राहिला. युतीचा स्पष्ट रोडमॅप नव्हता, नेतृत्व कोणाचं हे ठरलेलं नव्हतं. निवडणूक म्हणजे प्रयोगशाळा नाही, मतदारांना स्पष्ट पर्याय हवा असतो, हेच अजितदादा विसरून गेले. नंबर 3, पुणे पिंपरीत जो प्रचार झाला तो केवळ अजित पवारांच्या चेहऱ्यावर झाला. सुप्रिया सुळे यात कुठे दिसल्याच नाहीत.
शरद पवार सक्रिय नव्हते, त्यांचा गटही सायलेंट मोडवर होता. स्थानिक नेते फिके पडले, यामुळे राष्ट्रवादी ही संघटना न वाटता तो वन मॅन शो वाटू लागला. नंबर 4, पुण्यात विकासाच्या मुद्द्यांवर भाजपशी स्पर्धाच झाली नाही. त्या उलट भाजपने मेट्रो, पायाभूत सुविधा, शहरी योजना हे मुद्दे मांडले. अजित पवारांकडे त्यावर ठोस विश्वासार्ह उत्तरच नव्हतं. मेट्रो मोफत देण्याची घोषणा फडणवीसांनी एका वाक्यात खोडून काढली. इथेच अजित पवारांची विश्वासार्हता कमी झाली. नंबर 5, काँग्रेसला दूर ठेवणं ही मतविभागणीची आत्मघातकी चूक ठरली. पुण्यात काँग्रेसची ताकद असूनही अजित पवार काँग्रेसला सोबत घेऊ शकले नाहीत, त्यामुळे भाजप विरोधी मतं फुटली. काँग्रेस स्वतंत्र उभी राहिली, त्याचा भाजपला थेट फायदा झाला. जर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी झाली असती तर भाजपला 119 जागा मिळणं इतकं सोपं नव्हतं. नंबर 6, पुण्यात अजित पवारांकडे सत्ता होती पण राजकीय विश्वास नव्हता. रणनीती होती पण स्पष्ट दिशा नव्हती. काका पुतण्याचा प्रयोग मतदारांनी नाकारला. महापालिका निवडणुकीत मतदारांनी एकच संदेश दिला, शहरात गोंधळ चालत नाही, स्पष्ट नेतृत्वच चालतं. त्यात एक महत्त्वाची भूमिका अजून अशी होती की अजित पवारांनी गुंडांना तिकीटं दिली. त्या त्या प्रभागातून ती गुंड निवडून जरी आलेली असली तरी बाकी प्रभागावर त्याचा परिणाम झालेला दिसला. इथेही अजित पवारांची विश्वासार्हता कमी पडली. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.